यातलं शिरढोणचा जो काही टोल नाका आहे त्या टोल नाक्यावर खरं तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दररोज 40 लाख एवढा टोल संकलित होणं अपेक्षित होतं. तिथं जमतेम 7 ते 8 लाख टन टोल गोळा व्हायला लागलेला आहे. आता मग हे सुद्धा हा shaktipeeth झाला, ह्याला टोल झाला, तर मग ही त्या 7-8 लाख जे काही टोल वसूल होणार आहे त्याच्यामध्ये विभागले जाणार आहे. म्हणजे 50% इकडे होईल, 50% तिकडे होईल. म्हणजे तेही तोट्यात, हेही तोट्यात, आणि तोट्यात आहे म्हणून पुन्हा त्याची मुदतवाढ म्हणून मग त्याच्यामध्ये पैसा ठेकेदाराचंच भलं करायचं आणि इकडं शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीनं घ्यायचं. मुळामध्ये शेतकरी का विरोध करतायत? कारण जो मूळचा 2013चा भूमी अधिग्रहण कायदा होता त्या कायद्यामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दुरुस्ती केली गेली आणि चौपट आणि एकपट वाढवायचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना, हे पाचपट रक्कम जी काय मिळायची त्याच्याऐवजी दुप्पट मिळाले. म्हणजे पूर्वी मिळणाऱ्या पैशाच्या केवळ 40% पैसे मिळणार आहेत. आणि मग अशा पद्धतीनं ही आरक्षणं टाकायची, कवडीमोल किमतीनं शेतकऱ्यांची जमिनी घ्यायची, त्यांना कंगाल करायचं, त्यांना भूमिहीन करायचं. कारण व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा ह्या रस्त्याचा काही फायदा नाही, कारण दोन्ही बाजूला प्रचंड भरावं, दोन्ही बाजूला बॅरिकेड्स. त्यामुळे काही लोकांना असं वाटत असेल की मी माझी शेतीच रस्त्यावर येते. तुम्ही रेल्वे रुळाकडे शेती असणाऱ्याला विचारा काय हाल होतात ते. एखाद्या शेतकऱ्याचे जमिनीचे 2 तुकडे झाले तर पलीकडच्या शेतामध्ये जाण्यासाठी 4-4 किलोमीटर अलीकडे यायचं, कुठं बोगदा असेल तिथनं रस्ता क्रॉस करायचा आणि मग त्या शेतात जायचं. समृद्धीतून अनेक राजकीय नेत्यांची आर्थिक समृद्धी निर्माण झाली आणि त्यातून महाराष्ट्रामध्ये घाऊक स्वरूपामध्ये आमदारांची खरेदी विक्री झाली. आता शक्तिपीठातून कोणाकोणाला शक्ती मिळणार आहे मला माहित नाही. म्हणून खाजगीकरणातून तुम्ही भांडवल निर्मिती करता, बीओटी तत्वावर बांधा, वापरा, हस्तांतर करा. या धर्तीवर तुम्हाला पैसे नाहीत म्हणून तुम्ही ही जर भूमिका घेत असाल तर मग जमीन खरेदी कराल तर कशाला पैसे खर्च करता? ज्या शेतकऱ्याची जेवढी जमीन जाते त्याच्या पाचपट जी काही किंमत होईल ती किंमत म्हणजे त्याचं भांडवल धरा आणि त्याला त्या भांडवलाचा परतावा त्याच्या अगदी नातवंड परतवंडापर्यंत देत राहा. निवडणुका तोंडावर आहेत म्हणून सगळ्यांना शेतकरी आठवला आहे. अजून 3-4 महिने शेतकरी आठवत राहील. एकदा विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, पोलीस आणि शेतकरी एकमेकाची डुकी फोडत राहतील, कुठलाही राजकीय नेता त्याच्यामध्ये येणार नाही.